बाहेर पाऊस पडत असताना गरमागरम वाफाळता भात म्हटलं ना की पर्वणीच. आज आपण ही जी मसाले भाताची रेसिपी बघणार आहोत, ही रेसिपी तुम्हाला या अगोदर कोणीच सांगितली नसेल. एक सिक्रेट मी तुम्हाला सांगणार आहे, ज्यामुळे तुमचा भात अगदी खमंग असा तयार होणार आहे. सर्वात अगोदर कुकरमध्ये एक पळीभर तेल घालून घ्यायचे. तेल यासाठी घालायचे एक पळी, जेणेकरून आपण जे तूप वापरणार आहे ना ते तूप करपणार नाही. कारण जर आपण डायरेक्टली तूप वापरलं तर ते करपण्याची शक्यता जास्त असते. म्हणून एक चमचाभर तेल घालून घेतलेलं आहे आणि त्यानंतर मग यामध्ये मी 2 चमचे साजूक तूप घातलेलं आहे. फक्त तुम्हाला साजूक तुपामध्ये फोडणी द्यायची असेल तरीसुद्धा चालेल, पण ते तूप करपट लागेल, म्हणून मग थोडंसं तेल घालायचं आहे पहिले आणि त्यानंतर मग यामध्ये तूप घालून घ्यायचं आहे. तूप आपण जर मसाले भाताला घातलं तर त्याची चव खूप छान येते, नक्की ट्राय करा. तूप छान गरम झालं की यामध्ये जिरं, मोहरी आणि हिंग ह्याची फोडणी देऊन घ्यायची. आता तुम्ही विचाराल की आलं लसूण पेस्ट पहिली का नाही घातली? आलं लसणाचा जो फ्लेवर आहे त्यामुळे हिंगाचा फ्लेवर खूप कमी होतो, म्हणून सुरुवातीला थोडासा हिंग वापरायचा आहे आणि त्यानंतर मग आलं लसूण पेस्ट घालायची, जेणेकरून आपण जो हिंग वापरणार आहे त्याचा छान फ्लेवर आपल्या भाताला येणार आहे. आलं लसूण पेस्ट, जिरं मोहरी छान परतून झालं की मग यामध्ये कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मी एक वाटी तांदळासाठी हा मध्यम आकाराचा एक कांदा मध्यम आकाराचाच कापून घेतलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही बारीकही कापू शकता किंवा मग आपण जे खेकडा भजी बनवतो ना तशा प्रकारचा उभा कांदा कापला तरीसुद्धा चालेल, काय प्रॉब्लेम नाही आहे. फक्त कांद्याची टेस्ट त्यामध्ये यायला पाहिजे, हो की नाही. कांदा आपला छान परतवून घ्यायचा, एक मिनिटभरासाठी तो छान परतवायचा आणि त्यानंतर मग तुमच्याकडे ज्या कोणत्या भाज्या अवेलेबल असतील त्या भाज्या यामध्ये वापरून घ्यायच्या आहेत. मी घातलेला आहे सिमला मिरची, फ्लावर आणि टोमॅटो, ज्याची चवही छान येते आणि त्याचबरोबर या सगळ्या भाज्या आपल्या पोटातही जातात, हो की नाही. बरं, आता या सगळ्या भाज्या घालून झाल्यानंतर यामध्ये थोडासा वाटाणा घालायचा आहे. तुमच्याकडे जर ग्रीन पीस असेल तर तो वापरा किंवा ताजा वाटाणा असेल तोही वापरला तरीसुद्धा चालेल. मी या ठिकाणी फ्रोझन वाटाणा वापरलेला आहे. आणि आता घ्यायचा आहे सगळ्यात महत्त्वाचा घटक, तो म्हणजे शेंगदाणे. आमच्याकडे बिना शेंगदाण्याचा मसालेभात अजिबात अलाउड नाही आहे, म्हणजे आमचे हे खाणारच नाहीत. जर त्यामध्ये शेंगदाणे नसतील ना तर मग ते मसालेभात खाऊच शकत नाहीत. म्हणून मग मी यामध्ये आवर्जून शेंगदाणे घातलेले आहेत. शेंगदाणे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता किंवा अगदी स्किप करायचं म्हटलं तरीसुद्धा करू शकता. या सर्व भाज्यांवर एक मिनिटभरासाठी झाकण ठेवायचे आणि सगळ्या भाज्या छान परतवून घ्यायच्यात आणि त्यानंतर मग आपण मसाले वापरणार आहे. मसाल्यांचा जास्त तामझाम अजिबात करायचा नाही आहे. तुम्ही जेवढे जास्त मसाले वापराल तेवढा त्याचा फ्लेवर कमी होणार, म्हणजे चव कमी लागते, म्हणून फक्त ठराविक मसाले वापरायचे आहेत. सर्वात अगोदर मी घरचा कांदा लसूण मसाला जो आहे तो वापरलेला आहे. त्यानंतर एक चमचाभर आपण यामध्ये धनेजिरे पूड घालायची आहे, पाव चमचा हळद आणि फक्त अर्धाच चमचा मी यामध्ये बिर्याणी मसाला वापरलेला आहे. तुम्ही कोणत्याही ब्रँडचा बिर्याणी मसाला वापरू शकता, ज्यामुळे आपल्या भाजीला सॉरी आपल्या मसाले भाताला चव खूप छान येणार आहे. आणि ही सगळं परतवून घ्यायचे एक मिनिटभरासाठी, हे मसाले छान परतवून घ्यायचे आणि त्यानंतर मग आपल्याला यामध्ये आपले सिक्रेट इन्ग्रेडियंट वापरायचे आहेत. फोडणी आपली देऊन झालेली आहे, मसालेही छान परतलेले आहेत. मग आता यामध्ये कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर घालून झाली की ती मिक्स नाही करायची आहे. कोथिंबीर घातल्यानंतर यामध्ये एक सिक्रेट इन्ग्रेडियंट वापरायचा आहे आपला, तो आहे लिंबू. एवढं रसाळ लिंबू आपण वापरायचे ज्याचा चव फ्लेवर खूप छान येतो. लिंबू पिळून झालं की विदिन अ मिनिट असं झटपट त्यावर झाकण ठेवायचे आणि एक मिनिटभरासाठी त्या लिंबाचा स्वाद आपल्या मसाले भाताला आला पाहिजे. तुम्ही बघू शकता एवढ्या छान त्याची वाफ आलेली आहे आणि जेवढी छान त्याची वाफ बसेल ना तेवढाच तुमचा मसालेभात अप्रतिम चवीचा लागेल. तुम्ही एकदा ही ट्रिक नक्की ट्राय करायची आणि मला कमेंट करून सांगायचे की तुम्ही बनवलेला मसालेभात कसा झाला. ठीक आहे, आता मी या ठिकाणी वापरलेला आहे इंद्रायणी तांदूळ. तुम्हाला जर तुमच्याकडचा दुसरा कोणता तांदूळ वापरायचा असेल तरीसुद्धा चालेल, काय प्रॉब्लेम नाही आहे. पण आमच्याकडे इंद्रायणी तांदळाचाच मसालेभातही खूप जास्त आवडतो, म्हणून मग मी या ठिकाणी इंद्रायणी तांदूळ वापरलेला आहे. तुम्ही या ठिकाणी कोलम, आंबेमोहर किंवा अगदी बासमती तांदूळ जरी वापरला तरीही चालेल. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, इंद्रायणी तांदळाचा भात थोडासा चिकट होतो. जर तुम्हाला इंद्रायणी तांदळाचाच पण चिकट नसणारा भात हवा असेल तर मग मात्र त्याचं पाण्याचं प्रमाण तुम्हाला कमी ठेवायचं, जेणेकरून आपला भात चिकट होणार नाही. पण आमच्याकडे चिकट भात थोडासा जास्त आवडतो, म्हणून मग मी एक वाटी तांदळाच्यासाठी या ठिकाणी मी 2 वाटी पाणी घातलेलं आहे. पण तुम्हाला जर भात चिकट नको असेल तर मग मात्र तुम्ही या ठिकाणी एक वाटी तांदळासाठी 1.5 वाटीचं पाणी घालायचं आहे, यापेक्षा जास्त पाणी यामध्ये घालायचं नाही. पाणी घालून घेण्याच्या अगोदर बारीक गॅसवरच आपण तांदूळ जो आहे तो छान परतवून घेणार आहे, ज्यामुळे आपल्या भाताला चव खूप छान येते. मी या ठिकाणी एक वाटी तांदूळ वापरला होता, त्याच सेम वाटीने मी या ठिकाणी 2 वाटी पाणी घालून घेतलेलं आहे. पाणी घालून झालं की मग आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. तुमच्याकडे जर कमी मीठ खाल्लं जात असेल तर कमी घालायचे किंवा अगदी नॉर्मल मीठ खात असाल तर मग माझ्यासारखंच 1-1.5 चमचा मीठ यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता पाण्यामध्ये आपला तांदूळ सगळा छान मिक्स करून घ्यायचे, मीठही सगळ्या भातामध्ये छान मिक्स करून घ्यायचे आणि त्यानंतर मग आपण कुकरला झाकण लावायचे. कुकरला झाकण लावून घेतलं की त्याच्या शिट्ट्या किती करायच्या. माझ्याकडे जो कुकर आहे त्यामध्ये मला जास्तीत जास्त 2 शिट्ट्या पुरेशा होतात. तिसऱ्या जर शिट्टी घेतली तर मग खूप जास्त चिकट भात होतो, म्हणून मग मी या ठिकाणी 2 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. फक्त 2 शिट्ट्यांमध्ये सुद्धा भात किती परफेक्ट झाला हे तुम्हाला पुढे दिसणारच आहे. त्या अगोदर जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारा नवीन व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि हो, आजचा व्हिडिओ कसा वाटला ना हे मला कमेंट करून सांगायचे, पण कमेंट आत्ताही करू शकता तुम्ही. आणि नंतर जेव्हा तुम्ही अशा प्रकारचा भात बनवाल अशा प्रकारचं म्हणजे मी सांगितलेलं ट्रिक वापरून तुम्ही जो भात बनवाल ना तो चवीला कसा झाला हे मला कमेंट करून नंतर सांगायचं आहे, ठीक आहे. कुकरची हवा कमी झाल्यानंतर मी झाकण काढून घेतलं होतं. तुम्ही बघू शकता भात एकदम परफेक्ट झालेला आहे. तुम्हाला पण जर चिकट भात आवडत असेल तर मग इंद्रायणी तांदळाचा भात नक्की करून बघा, तो चवीला अप्रतिम लागतो. इंद्रायणी तांदळाची फक्त खीरच छान नाही लागत, त्याचा भातही खूप छान लागतो. बरं, अशाच रेसिपीसाठी सबस्क्राईब करायचे, शेजारी जे बेल बटन आहे तेही प्रेस करायचे, तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबतही शेअर करायचे. बरं, हा भात सर्व करताना तुम्ही कोशिंबीर वापरू शकता किंवा फक्त लोणचं पापडही वापरू शकता किंवा माझ्यासारखं पापड आणि लिंबू याचाही तुम्ही वापर करू शकता. भात अप्रतिम लागतो चवीला. हा वाफाळता भात घेतल्यानंतर त्यावरून एक चमचा साजूक तूप घालून घ्यायचे पुन्हा एकदा. अप्रतिम चवीचा भात लागतो, तुम्ही नक्की ट्राय करायचा आहे, ठीक आहे. मी भात वाढल्यानंतर त्यावर एक चमचाभर साजूक तूप घालून घेतलेलं आहे, त्यासोबतच पापड घेतलेले आहेत, लिंबू घेतलेला आहे आणि बाकी काही नाही. भात मस्त एन्जॉय केला सगळ्यांनी, ठीक आहे. धन्यवाद.